काश्मीरमधून एक दुःखद बातमी येते. त्यामध्ये काश्मीरमधील कठुआमध्ये अतिरेकी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये 4 जवान हुतात्मा झालेले आहेत तर 4 जवान जखमी झालेत. सुरक्षा पथकाच्या गस्ती पथकावर अतिरेक्यांनी गोळीबार केला. या गोळीबारानंतर वाहनावर हातबॉम्ब फेकून हल्ला करण्यात आला. हल्ला करून अतिरेकी जंगलात फरार झालेले आहे. यामध्ये आपले 4 जवान शहीद झालेले आहेत तर 4 जवान जखमी झालेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जगदीश. जगदीश, काश्मीरमधील ही अतिशय अतिशय दुःखद घटना आहे. खरं तर आपले 4 जवान या अतिरेकी हल्ल्यामध्ये हुतात्मा झालेत.
नक्कीच जान्हवी, जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ला झालाय आणि आणखी धक्कादायक गोष्ट अशी आहे की हे सर्व जे अतिरेकी आहेत ते जंगलात फरार झालेले आहेत आणि या जंगलाची सीमा ही एका बाजूला पंजाबला जोडलेली आहे तर दुसऱ्या बाजूला हिमाचल प्रदेशला जोडलेली आहे.
जी
त्यामुळे या जंगलामध्ये या अतिरेक्यांना शोधण्याचं काम हे सैनिकांकडून सुरू आहे, सैन्य दलाकडून सुरू आहे. कारण हे अतिरेकी जर या दोनही राज्यांमध्ये गेले तर या ठिकाणी सुद्धा गोळीबार होण्याची शक्यता आणि या पार्श्वभूमीवर हे जे अतिरेकी जंगलात फरार झालेले आहेत त्या जंगलाच्या चारही बाजूनं सैन्यांकडून गस्त सुरू आहे आणि या अतिरेक्यांना ताब्यात घेण्यासाठी सैनिकांकडून जोरदार हालचाली सुरू झाल्या. दरम्यान आतापर्यंत माहिती जी समोर आलेली आहे त्यामध्ये या हल्ल्यात 4 जवान हुतात्मा झालेत तर 4 जवान जखमी आहेत आणि सुरक्षा पथकाच्या गस्ती पथकावर हा अतिरेक्यांनी गोळीबार केला आणि या गोळीबारानंतर मात्र या अतिरेक्यांनी वाहनावर हातबॉम्ब सुद्धा फेकला होता.
जी जी
मात्र आता या सर्व अतिरेक्यांची ज्या जंगलात हे फरार झालेले आहेत त्या जंगलाच्या चारही बाजूने सैनिकांनी सीमा घेरलेल्या आहेत आणि या अतिरेक्यांना पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. जान्हवी.
जी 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 धन्यवाद जगदीश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. काश्मीरमधील कठुआमध्ये अतिरेकी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये आपले 4 जवान हुतात्मा झालेले आहेत तर 4 जवान जखमी झालेले आहेत. मात्र अतिरेकी जंगलामध्ये फरार झाले, त्यांना शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे.